आणि ज्या राधेश्याम मोपलवार यांच्यावरून विधिमंडळामध्ये जोरदार गोंधळ सुरू आहे, त्यांची आजवरची कारकीर्द कशी राहिली आहे ती देखील जाणून घेऊयात. Nanded जिल्ह्यातील वायफणा राधेश्याम मोपलवार यांचं मूळ गाव. याच गावात मोपलवार यांचं प्राथमिक शिक्षण झालं. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, पण मोपलवार यांची बुद्धी तीक्ष्ण. महाविद्यालयीन शिक्षणासाठी मोपलवार Nanded आत आले आणि हाच त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरला.
आणि ग्रॅज्युएशन करण्यासाठीही पैसे नसल्यामुळे त्यांनी पत्रकारितेत आपला जम बसवण्याचा प्रयत्न केला. काही काळ त्यांनी पत्रकारिता केली.
मोपलवार ज्या गोदावरी टाइम्स वृत्तपत्रात काम करायचे ते माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांचं होतं. गोदावरी टाइम्समध्ये काम करताना त्यांना राष्ट्रीयकृत बँकेत नोकरी मिळाली. पुढे जाऊन मोपलवार यांनी कायद्याचं शिक्षणही घेतलं, पण महत्वाकांक्षी मोपलवार यांना सरकारी सेवेत जायचं होतं. एमपीएससीची परीक्षा देऊन मोपलवार राज्य सरकारी सेवेत दाखल झाले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांना I A S म्हणून बढती मिळाली. दोन हजार पाच ते दोन हजार नऊ या काळात मोपलवार Nanded चे जिल्हाधिकारी होते आणि पालिकेचे प्रभारी आयुक्तही.
Nanded चे जिल्हाधिकारी होण्यापूर्वी तेलगी प्रकरणामध्ये त्यांनी तेलगीला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केल्याची चर्चा होती. तशा पद्धतीचे त्यांच्यावर आरोपही झाले. गुरुतागद्दी मध्ये Nanded शहरासाठी जो कोट्यावधीचा निधी प्राप्त झाला त्यातून Nanded शहराचा चेहरामोहरा निश्चित बदलला, पण आलेली रक्कम आणि Nanded शहराचं बदललेलं रुपडं हे बघता यामध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आहेत.
याशिवाय मोपलवारांनी हिंगोली आणि Nanded मध्ये आपलं साम्राज्य उभं केल्याचा आरोप आहे. त्यामध्ये शाळा, वैद्यकीय महाविद्यालय, डी फार्मसीचं कॉलेज आणि जिनिंग कंपन्या असल्याचं बोललं जात आहे. मात्र त्याची कुणीही पुष्टी केलेली नाही.
जर मोपलवार भ्रष्ट नसतील तर ते करोडो रुपये मंत्रालयात कुणाला आणि का वाटणार होते? अख्खं विधिमंडळ मोपलवारांच्या कारनाम्यामुळे तापलं असताना स्वतः मोपलवार पुढे येऊन का बोलत नाहीत? नेमकं ह्या करोडो रुपयांच्या व्यवहाराचं गूढ काय? हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. कॅमेरा पर्सन कृष्णा खापरेसोबत ऋत्विक भालेकर, ABP MAJHA, मुंबई.